नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद Maharastracha news channel. आज मी पुन्हा एकदा आलोय सुपा एम I D सीवरती, का ज्या सुपा एम I D सीवरून सध्या जे काय अहिल्यानगरचं राजकारण आहे ते तापलंय. अहिल्यानगरचं राजकारण पिढ्यानपिढ्या हे प्रस्थापितांच्या भोवतीच फिरतंय. जनसामान्यांची मुलं यांचा फक्त वापर केला जातो, यांना वापरून अक्षरशः कॅरीबॅगच्या पिशवीसारखं फेकून दिलं जातं. पिढ्यानपिढ्या आपण कार्यकर्तेच राहिलो, परंतु आजही लोकांना कळायला तयार नाही, आजही उच्च शिक्षित तरुणांना कळायला नाही. यांनी म्हणायचं आमचे दादा आले, यांनी म्हणायचं आमचे साहेब आले, यांनी म्हणायचं आमचे नेते आले. हे धंदे सोडा. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होईल, आपल्याला पुढं कसं जाता येईल याचा विचार तुम्ही करा. याच अहिल्यानगरच्या काही राजकारण्यांनी पारनेर तालुक्याला पाटपाणी येईल हे तीन पिढ्या सांगून गेल्या, पण अजून पाटपाणी आलं नाही. आणि एम I D सीचा मुद्दा घेऊन आज तुम्ही पेटून उठलात. सुजयदादा विखे पाटील यांच्या आजोबांनी पण पारनेर तालुक्याला पाटपाणी आणण्याचा शब्द दिला होता, राधाकृष्ण विखे पाटलांनाही शब्द दिला होता, सुजयदादा विखे पाटलांनीही शब्द दिला होता. मग पारनेरला अजून पाण्याचा एक थेंबही या पठारावरती कुठं आलेलं मी अजून पाहिलेलं नाही. आपण पाहिलं की दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, निवडणुका पार पडल्यानंतर अनेकांना वाटत होतं की सुजय विखे येतील, अनेकांना वाटत होतं निलेश लंके येतील, कारण ही लढत जी होती तुल्यबळ लढत होती. म्हणजे निलेश लंकेंचं जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर एक स्वकर्तृत्वावरती उभं झालेलं एक नेतृत्व आहे. मी लंकेंची बाजू घेत नाही, पहिली गोष्ट मी तुम्हाला ते सांगतो. परंतु सुजय विखेंचं जर आपण एक बारकाईने विचार केला की एक राजकीय पार्श्वभूमी असलेलं व्यक्तिमत्व, एक राजकीय नेता, म्हणजे सुजय विखे पण हुशारच आहेत, निलेश लंके पण हुशारच आहेत, त्याबद्दल माझं काय म्हणणं नाही. परंतु मेन मुद्दा येतो आपला एम I D सीवरती. परंतु मला आज ज्या काही मुद्द्यावरती बोलायचं आहे, आज ज्या काही मी विषयाला हात घालतोय ते अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत पारनेरच्या तरुणाईसाठी, पारनेरच्या प्रत्येक माणसासाठी. तुम्हाला याच्यातून काय घ्यायचं, मला चुकीचं ठरवायचं, चुकीचं ठरवू शकता. तुम्हाला वाटत असेल की हा निलेश लंकेंची बाजू घेतो, बिलकुल नाही. आता महत्त्वाच्या विषयावरती येतो. आपण जर पाहिलं असेल की दोन हजार एकोणीसला निलेश लंके पारनेर तालुक्याचे आमदार झाले. त्याच्या अगोदर त्यांच्या पत्नी राणीताई लंके या सुपा जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्या. त्याच्या अगोदर स्वतः निलेश लंके पंचायत समिती सदस्य होते. त्याच्या अगोदर ते हंगा ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, म्हणजे step by step by step जे काही त्यांचा राजकीय प्रवास झालेला आहे तो संघर्षमय आहे. आपण पाहिलं की विखे कुटुंबाकडं आज नाही, कुठल्याही सरकार येऊ द्या का विखे कुटुंब हे सत्तेतच राहतं. म्हणजे पहिले काँग्रेसमध्ये होते, नंतर ते भारतीय जनता पार्टी झाले. ठीक आहे, हरकत नाही, काळानुरूप गोष्टी बदलतात, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय होता, त्याबद्दल आपल्याला काही बोलण्याचा अधिकार नाही, तो माझा पार्टही नाही. परंतु माझं म्हणणं एवढंच आहे की निलेश लंके खूप सारे वर्ष पारनेर तालुक्याचे शिवसेना तालुका प्रमुख म्हणून राहिले. एम I D C काय आज नाही आली. एकोणीसशे नव्याण्णवला एम I D सीच्या कामाला किंवा कंपन्यांच्या उभारणीला सुरुवात झाली. पहिला टप्पा एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दहा हा जो काही मोठा कालावधी, या कालावधीमध्ये सुपा एम I D सीमध्ये अनेक छोट्या मोठ्या कंपन्या उभ्या राहिल्या. पुढला जो टप्पा होता दोन हजार दहा नंतर दोन हजार वीस पर्यंत, या टप्प्यामध्ये अनेक जागतिक लेवलच्या कंपन्या आल्या. केमिकल क्षेत्रातल्या अनेक कंपन्या एम I D सीमध्ये आहेत, फूड क्षेत्रातल्या अनेक कंपन्या एम I D सीमध्ये आहेत. अशा अनेक कंपन्या आहेत ज्या सुपा एम I D सीकडं वारंवार आकर्षित होत आहेत. आता आपण पाहिलं की एक माजी क्रिकेटपटू आहे, त्याची सोळाशे कोटी रुपयाची कंपनी आता सुप्यामध्ये आली, म्हणजे अजून त्या कंपनीचं कामाला सुरुवात पण नाही झाली. सुजयदादा विखे पाटील या पारनेर तालुक्याचे राजकीय नेते घेऊन मुंबईत गेले. एक राजकीय नेता नाही नेला, अनेक राजकीय नेते नेले. तिथे त्या ठिकाणी त्यांची मिटिंग झाली. हरकत नाही, आपल्याला काय कुठल्या तालुक्यातल्या राजकीय नेत्यावर टीका करायची नाही, परंतु माझं म्हणणं हेच आहे, इथून पाठीमागं तुमचं काय म्हणणं आहे की त्यांचा आरोप, सुजय विखेंचा आरोप काय आहे का निलेश लंकेंची तिथं एम I D सीमध्ये गुंडागर्दी आहे, दहशत आहे. एम I D सीमध्ये निलेश लंकेंचे जर कॉन्ट्रॅक्ट होते, आज जर कॉन्ट्रॅक्ट आहेत, त्यांच्या पोरांचे जर कॉन्ट्रॅक्ट आहेत, मग लेबर कॉन्ट्रॅक्ट असतील, त्यांच्या पोरांच्या नावाने लायसन असतील किंवा आतमध्ये स्क्रॅपचे कॉन्ट्रॅक्ट असतील, अनेक खडी मुरुम असे वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट आहेत. हे जर कॉन्ट्रॅक्ट त्यांच्या मुलांचे जर असतील तर मग इथून पाठीमागं दोन हजार एकोणीसच्या कालावधीमध्ये किंवा या प्रदीर्घ कालावधीमध्ये एकोणीसशे नव्याण्णवपासून जी काय सुरुवात झाली, निलेश लंके धांगा सोडून गेलेले नव्हते. मग ते शिवसेना तालुका प्रमुख होते त्यावेळेस विजय भास्करराव औटी हे पारनेर तालुक्याचे आमदार होते आणि निलेश लंके त्यांचे खंदे समर्थक होते. म्हणजे निलेश लंके आणि विजय भास्करराव औटी हे एक समीकरण जोडलेलं होतं त्या काळी. म्हणजे तीन टर्म विजय भास्करराव औटी हे पारनेर तालुक्याचे आमदार राहिले. मग विजय भास्करराव औटी जर आमदार राहिले तर स्वाभाविक आहे का निलेश लंकेंचं वर्चस्व होतं हे आपण मान्यच करू, यात तीळ मात्र शंका नाही. मग जर निलेश लंकेंचं जर वर्चस्व होतं, सुजय विखे पाठीमागची टर्म सलग पाच वर्ष भारतीय जनता पार्टीकडून लोकसभेचे सदस्य राहिले, त्यांचे वडील महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री राहिले, जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले. मग त्यावेळेस त्यांना एम I D सीमध्ये दंडीलशाही, दादागिरी, गुंडागर्दी किंवा हे कॉन्ट्रॅक्ट का दिसले नाहीत? त्यावेळेस निलेश लंके कुठे गेले होते? हंगा सोडलेलं होतं. मग त्यांनी त्यावेळेस का टीका केली नाही किंवा त्यावेळेस त्यांनी का आवाज उचलला नाही? तुम्ही मुंबईला गेलात, मग त्यावेळेस तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकदा मीडियासमोर सांगायला पाहिजे होतं की या पारनेर तालुक्यातल्या असणाऱ्या सुपा एम I D सीमध्ये ज्या भूमिपुत्रांच्या जमिनी गेल्या त्यांचेच कॉन्ट्रॅक्ट तिथं असतील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या माणसांना एम I D सीमध्ये कॉन्ट्रॅक्ट मिळाले पाहिजे, निलेश लंकेंच्या माणसाचे कॉन्ट्रॅक्ट गेले पाहिजे. इथं पारनेरकर आणि निलेश लंके असा वाद सुरू करून द्यायचा, न सुप्याची एम I D C बंद पाडायची, निलेश लंकेंना राजकारणातून संपवायचं, हे असे सगळे डावपेच चालू असावेत. नगरची एम I D C का बंद पडली? विखे कुटुंबाचं असणारं एवढं मोठं साम्राज्य आज विळद घाटात आहे. तुमचं असणारे एवढे मोठे कॉलेज, तुमचं असणारे एवढे मोठे हॉस्पिटल, चिकटून बांधाला बांध असणारी नगरची एम I D C ती आज बंद पडली.
त्यावरती तुम्ही बोलायचं सोडून तुम्ही आज सुपा एम I D C का आलात? पारनेर तालुक्यातल्या तुमच्या जवळच्या नेत्यांना हे कॉन्ट्रॅक्ट द्यायचे आणि मग तुमचं वर्चस्व इथं स्थापन करायचं. कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी राजकीय दबाव, प्रचंड दबाव या ठिकाणी चालू आहे सध्या सुपा एम I D सीमध्ये. आणि याने काय होणार आहे, निलेश लंके विरुद्ध सुजय विखे हा जो संघर्ष आहे, या संघर्षात सुपा एम I D सीतल्या अनेक कंपन्या बाहेर जाणार आहेत. विषय असा आहे, आता वाद कोणाचे होणार आहेत? पारनेरमधले जे असणारे महायुतीचे राजकीय नेते विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष पेटणार. याच्यातून रक्तरंजित इतिहास होणार, रक्ताचे सडे पडणार, याच्यात आपापसात आपल्या लढाया होणार, आपले सामान्यांचे पोरं मारले जाणार.